आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ शेळगी दहिटणे भागात केदार उंबरजे यांनी होम टू होम प्रचार केला.
सोलापूर 42 लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांनी प्रभाग क्रमांक 2 शेळगी दहिटणे इथं काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून वातावरण ढवळून काढलं असून ते स्वतः दररोज प्रत्येकांच्या घरोघरी जाऊन काँग्रेस पक्षाच्या हाताला मतदान करण्याचा व त्यांचा जाहीरनामा मतदारांना समजावून सांगत आहेत. सध्या महाविकास आघाडीचं वातावरण चांगलं असून रणरणत्या उन्हात ही राजकीय वातावरण तापत आहे. सर्व शेळगीकरांचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त मतदान इथून मिळेल असं नागरिक आवर्जून सांगत आहेत. प्रचारासाठी अवघे थोडेच दिवस शिल्लक असल्यामुळं होम टू होम प्रचारात केदार उंबरजे यांनी शेळगी भागामध्ये आघाडी घेतली आहे. सध्याचे सरकार गेले 10 वर्ष खोटे बोलत असून आजचे दिन तर आलेच नाहीत, उलट महागाई, बेरोजगारी वाढत चालली आहे. सोलापूरला पुढे घेऊन जाणाऱ्या प्रणिती शिंदे यांना विजय करा व त्यांना दिल्लीच्या दरबारी सोलापूरचा विकास करण्यासाठी पाठवा असं केदारनाथ उंबरजे मतदारांना आवर्जून सांगत आहेत. सदर प्रचार महालक्ष्मी सोसायटी, कांचन सोसायटी, सूरजनगर, धर्मराजनगर, सरस्वतीनगर, राजराजेश्वरी नगर, ऋषिकेश नगर, जगन्नाथनगर, कन्नीनगर, शांतीनगर, प्रवीणनगर, पंचवटीनगर आदी ठिकाणी घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आला. या प्रसंगी मल्लीनाथ स्वामी, किशोर मेहता, दीपक चव्हाण, शाबीर इनामदार, अमित मेहता, संजय मगरुमकर, बसवराज चडचन, सिद्धाराम किनगी, महेश जेऊर, सुनील स्वामी, अविनाश कोळी, योगेश दुलेंगे, अभिषेक स्वामी, अविनाश चव्हाण, सूरज मोरे, शुभम साखरे, जगदीश वळसंगे, आशिष आंबेकर, शिवा डोंबारे, गणेश माने, सागर लातूरकर, अभिवाले, सागर कल्याण शेट्टी व परिसरातील नागरिक उपस्थित होते.